कोपरगाव शहरानजीक असलेल्या लायन्स मुकबदीर व अपंग विद्यालय परिसर तसेच बेट परिसरात गेल्या आठ दिवसांपासून बिबट्याचा वावर असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे सदर बिबट्याने या परिसरातील अनेक शेळ्या कुत्रे यांच्यावर हल्ले करत त्यांना पस्त केले आहे सदर बिबट्या हा सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद का झाला असून या परिसरात अनेक ठिकाणी बिबट्याचे पावलांचे ठसे आढळून आले आहे लायन्स मुकबदीर व अपंग विद्यालयाच्या मैदान व परिसरानजीक बिबट्याचे रोज दर्शन असल्याने शाळेतील दिव्यांग चिमुकल्यांना दिवसाही शाळेच्या मागे असलेल्या मैदानावर खेळासाठी बाहेर पडणे मुश्किल झाले असून चिमुकल्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे तर रात्रीच्या वेळी शाळेच्या सुरक्षा रक्षकांमध्ये गस्त घालताना भीतीचे वातावरण पसरले आहे दरम्यान नागरिकांच्या मागणीनुसार लायन्स मुकबदीर व अपंग विद्यालयाच्या मागील बाजूस बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाकडून गेल्या दोन दिवसांपासून पिंजरा लावण्यात आला आहे मात्र अद्याप तो बिबट्या त्यात अडकला नसून तो मुक्तपणे वावर करत आहे त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे सदर ता तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी लायन्स मुकबधीर व अपंग विद्यालयाचे शिक्षक नारायण विठ्ठल वाकचौरे सर तसेच सुरक्षा रक्षक बाळासाहेब भालेराव यांनी केले आहे मी लायन्स मुकबधीर विद्यालयातून बोलतोय वाकचौरे सर आपल्या शाळेमध्ये बिबट्या सहा दिवस झाले आपल्या ग्राउंडमध्ये नऊ ते नऊच्या दरम्यान दिसतोय रोज त्याचे पायाचे ठसे शेजारी शिंद्यांच्या वस्तीवर एक शेळी खालेली आहे दुसऱ्या शेळीला धरलेलं आहे रोज तो बिबट्या पिंजऱ्यापासून जातोय वन विभागाला पत्र देऊन त्यांनी पिंजरा वगैरे लावलेला आहे पण आमच्या शाळेमध्ये मुकबधीर मुलं असल्यामुळं परिसरामध्ये म्हणजे थोडक्यात आमच्या ग्राउंडवर मुलांना स्वतः होऊन खेळायला जाण्यास भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे तरी सर्व शेजारी पाजारी लोकांनी सर्व बिबट्या आलेले याची नोंद घेऊन स्वतः काळजी घ्यावी आणि बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा आणि आम्ही लायन्स मुकबद्धीर विद्यालयाचा स्टाफ आणि मुलं दहशेती खाली आहे पाच सहा दिवस झालेले आहे धन्यवाद